नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांना अतिशय आनंदाची खुशखबरी आलेली आहे. बघा, संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, दिव्यांग पेन्शन योजना, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना या सर्व लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. कारण तुम्हाला माहीतच आहे की सरकारी वेबसाईटवर एक मेसेज शो होत आहे आणि त्यांनी कालपासूनच या मेसेजला शो केलेला आहे आणि त्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की जे सर्व संजय गांधी निराधार योजनेमधील लाभार्थी आहेत त्यांना जे ऑक्टोबरचे अनुदान आहे ते आता रिलीज करण्यात येणार आहे. आता बघा, मॅसेज कालपासून दिसत आहे आणि कालच त्यावर मॅसेज शो केला. तो मॅसेज कसा आहे तो बघून घ्या आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सुद्धा आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा मेसेज काय म्हणतोय. आपणास सूचित करण्यात येते की DBT प्रणालीवर दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 12 वाजल्यापासून ते 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची जी कारवाई आहे ती करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. तर अशा प्रकारचा हा मेसेज आहे, म्हणजेच की कालपासूनच ही जी प्रक्रिया आहे पैसे टाकण्याची तुमच्या खात्यांमध्ये DBTद्वारे, हे आता प्रक्रिया सुरू झाली आली आणि आज 7 तारखेला म्हणजेच की 10 वाजेपर्यंत ही प्रक्रिया सुरूच राहणार आहे आणि त्यासाठी हे जे पोर्टल आहे हे सक्रिय राहणार नाही, म्हणजे बंद राहणार आहे. कारण की तुमच्या पैशांची जी तुमच्या खात्यामध्ये टाकण्याची प्रक्रिया ही चालू होणार आहे आणि म्हणूनच हे जे पोर्टल आहे हे सध्या बंद राहणार आहे, अशा प्रकारचा मेसेज. आणि हा मेसेज आल्यानंतर आपल्याला माहीतच आहे की त्याच दिवशी आपल्याला पैसे येत नाहीत, कधीकधी हे पैसे 1-2 दिवसा उशिराने सुद्धा येणार मिळतात, या अगोदरसुद्धा असे घडलेले आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की आता हा मेसेज कालपासून आलेला आहे, म्हणजे तुम्हाला आता या पुढे 8 तारखेपासून हे पैसे तुमच्या खात्यात येणं सुरू होणार आहे किंवा मग आजपासूनच 7 तारखेपासूनच दुपारपासून हे जे पैसे आहेत, तुमचे अनुदान आहे हे तुमच्या खात्यामध्ये येणे चालू होणार आहे. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या की दिव्यांग बांधवांना अनुदान वाढ झालेली आहे आणि त्यांना आता 2500 रुपये या महिन्यापासून मिळणार आहे. तसेच जे इतर लाभार्थी आहेत संजय गांधी निराधार योजनेचे त्यांना मात्र 1500 रुपयेच मिळणार आहेत. तर आजपासून ही सुरुवात होणार आहे. तुमच्या खात्यामध्ये हे जे पैसे आहेत आज किंवा उद्यापासून तुमच्या खात्यामध्ये येणे चालू होणार आहे. तुम्हाला जर मेसेज आले, पैसे आले तर नक्की कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.